अशोकराव चव्हाण आलते, बालाजी कल्याणकर आलते, खतगाव पाटील आलते, सगळे नेता येऊ येऊ बघू बघू घेऊन गेले. तर आश्वासनच आमचं देतो देतो देतोच करायले. आता मग तर आमच्याकडे कोणी येऊन बघायलाही तयार नाही अजून.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम. आज आपण नांदेड शहरातील खोबरागड नगर प्रभाग क्रमांक नऊ मधील आलेले आहेत. या ठिकाणी आपण अनेक दिवसापासून बघत आहेत की या ठिकाणी कशा पद्धतीने शासकीय जमीनवर अ, बिल्डराचं काम सुरू होता. या कामाबद्दल अनेक लोकांचे घर जमीनदोस्त झालेले आहेत आणि अनेकाचे धसकीनी इथं मयतसुद्धा झालेली आहे एक मुलीची. तरी इथं राजकीय लोक कोणी येत नाही आणि गुत्तेदारांना फायदा करण्यासाठी इथं अनेक लोकांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. हा राजकीय गुंड आहेत आणि काही गुत्तेदार राजकीय असतात, त्यांना मदत करणारे हा राजकीय मोठा नेता असतो. अशी एक पद्धत आहे नांदेड शहरामध्ये, जे बीयूटीवर कामे दिले जातात. महानगरपालिका स्वतःच्या बापाची जागीर समजून या ठिकाणी आपली मनमानी करतात. अशी हा खोबरागड नगरमध्ये एक अनेक घरं आहेत, या घरांचे नुकसान झालेले आहे, घरं जमीनदोस्त झालेले आहेत आणि अनेक लोकांचे संसार उ- उघड्यावर आलेले आहेत. अशा पद्धतीने इथं आ, य- काम सुरू आहेत आणि आपण पाहू शकतात की हा कामाबद्दल अ, किती दहा पंधरा घरं असतील या ठिकाणी, दहा पंधरा घरांचे हा नुकसान झालेले आहेत आणि इथं काम सुरू होतं शासकीय, जे मॉल अ, मोठं एक कॉम्प्लेक्स होणार होतं, ज्या पद्धतीने रेल्वे स्टेशनवर आणि वझिराबादवर असे अनेक गुत्तेदारांना फायदा करण्यासाठी इथलं राजकीय गुंड आणि मोठा नेता आपल्याला स्वतःला समजणारा हा नेताचे हे काम होते. परंतु अनेक लोक इथं ग- त्यांचे घर सोडून इथं बसलेले आहेत. त्यांची मागणी काय आहे ते आपण जाणून घेणार आहे आणि कशा पद्धतीने इथं लोकांचे नुकसान झालेले आहे. अनेक लोकांचे जीव धोक्यात अ, जात होते, परंतु एक ते अ, ह्याचे धसकीनी एका मुलीची जे दिव्यांग होती त्याची मृत्यू झालेली आहे. अनेक लोक या धसकीनी दवाखान्यात अ, दाखल झालेले आहेत. परंतु या लोकांची काय मागणी आहे, यांना आतापर्यंत घर त्यांचा मानलेला नाही, तर काम बंद झालेलं आहे आणि राजकीय लोक आपली मनमानी करत महानगरपालिकाचे निवडणुकाचे जश्न बनत आहेत. ह्या लोकांची आपण विचारणार आहे की यांची वेगळी मागणी काय आहे आणि ह्या अ, कस कशा पद्धतीने ही घटना झालेली आहे.
माझं नाव कविता देवीदास गायकवाड. मी अंगणवाडी सेविका आहे. मी बाहेर गेले होते का कामासाठी. माझे बी एल ओची ड्युटी पण आहे चालू. त्या ड्युटीमध्ये मी बाहेर गेले असताना माझे मुलं घरात होते. ते आवाज आल्याच्या नंतर माझे मुलं बाहेर आले पळत पळत आणि मला असा फोन केला की मम्मी आपलं घर पडलं असं सांगितले त्यांनी, मला बातमी दिली. म्हणलं थांब बेट थांब बेटा मी यायले म्हणलं, आताच आले की बघते म्हणलं का आहे ते, असं एवढं बोलले मी फक्त मुलांना.
मग हे काय घरात कोण कोण होते?
घरात माझ्या मुली होत्या, माझी नणंद होती, माझी भाच्याची बायको भाचा आला होता, त्यांचे लेकरं होते. ते बाहेर आले, ते एकदम बोलण्यासाठी आले होते आम्हाला, पण ते बाहेर आले.
अ- अचानक काय तिथं सेफ्टी काय बांधलेली नव्हती का कोणाला?
सेफ्टी काहीच नव्हतं, ते एकदम जमीन उलत उलत उली. आम्ही सांगितलं होतं, सकाळी येऊन सांगितलं होतं काम थांबवा, आमचं घर उलत आहे, पडत आहे, तरी पण ते ऐकले नाही. आम्ही जोपर्यंत इथं आहेत तोपर्यंत काम बंद ठेवू लागले. आम्ही जोपर्यंत बाहेर गेलं तेव्हा ते काम सुरू करू लागले होते.
अ, काय नुकसान झालं असेल?
आमचे टाक्या पडल्या पाण्यात, आमचे पाईपलाईन फुटली, आमच्या पायऱ्या सगळ्या तुटल्या, आमचं संडास बाथरूम सगळं तुटलं, आमचं सामान सगळं व्यस्त होऊन गेलं, दरीमध्ये पडलं.
या हे- आता जे हा दिसायले घर हे किती लोकांचे आहे?
हां,
हे आमचे दहा जणांचे घर आता.
म्हणजे त्याला काय झालं, म्हणजे हे खंदानी काय व्हायब्रेटनं काय नुकसान?
हा, उरलेत ना घर सगळे ढसळून खाली पडलेत ना, काय काय राहिले उरलेत सगळे.
अजून काय तिथं शक्यता, अजून काय होण्याची शक्यता?
शक्यता आता घर पडण्याचीच आहे, सगळे आदर झालेत ना घर,
म्हणजे तुम्ही कुठं तिथं राहा, रस्ताही दिसना गेला घरात जाण्यासाठी, कसं सामान तुम्ही कुठं
रस्ता बी नाही, काहीच नाही, सामान विमान काय बी आणल्या नाही आम्ही, सगळं घरातच आहे, घरातच आहे.
आमचं सामान घरातच आहे.
मग आता राहायला
राहायला इथंच हा मंडपमध्येच आम्ही आज दहा दिवस आले.
काय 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 मागणी आहे तुमची?
मागणी का आमचे घर बांधून द्या, रोड द्या होती तशी पाईपलाईन करून द्या,
या कोणी तर आलं येऊन
जे काय आमची
हा आमची
बघितलं की नाही?
भरपाई झाली ते.
काय ते भरपाई करून द्या त्याला नुकसान झालेली.
अर्ज दिले ना आम्ही, महिनाभर होते आम्ही उपोषणाला, काय झालं नाही, त्यानं मान्य केलं नाही आमचं सर.
हा, तुम्ही दिलते. हा, काय
आम्ही ज- भ- भोगळ्या पड्या की आम्ही पा त्या सरला म्हणायचं आमचे घरं पडतात, घरं पडतात, हो हो म्हणायचे. रात्रीच्या मिशना लावून, मोठ्या मोठ्या मिशन लावून त्यानं कामं करू लागले.
तुम्ही झोपीत?
आम्ही झोपेतच. मग आम्ही माझ्या सुना तीन सुना पाच नातू असे पडलं पडलं म्हणजे नी आम्ही ओढून काढायचा प्रयत्न केला आम्हाला. आम्ही पसारा मिसारा सगळा घरातच आहे, आम्हाला जायचे ना झाले.
अशोकराव चव्हाण आलते, बालाजी कल्याणकर आलते, खतगाव पाटील आलते, सगळे नेता येऊ येऊ बघू बघू घेऊन गेले. तर आश्वासनच आमचं देतो देतो देतोच करायलेत. आता मग तर आमच्याकडे कोणी येऊन बघायलाही तयार नाही अजून आमच्याकडे.
किती वर ते निवडणूकच्या पहिलेच गोष्ट आहे
हा,
हा,
का?
निवडणूकच्या पहिला आले, निवडणूक जशी झाली तशी आमच्याकडे येऊन एक नेता येऊन बघायला तयार नाही की आम्ही काय खायलो, कसं राहिलो, कसं नाही, आम्हाला काहीच नाही.
चौदा
आमच्या लेकरा बाळाचं शिक्षण ते सगळं आमचं हे राहून गेलं. एवढी आमची कळकळ हेला हे होईल.
आता सामान आणायला सगळं
सामान नाही, काहीच नाही आम्हाला, काहीच सामान नाही, घरात जायनाचं लगे काहीच नाही आम्हाला, बसाय देखील नाही
काहीच आणाय ना झालं, घरात जायचे ना आम्हाला मतदान सुद्धा तर
मग ह्या
ना.
आधार कार्ड
उघड्यावर कसं झोपतात?
तसंच झोपायलो आम्ही, एवढाले मच्छर चावायलेत, लेकरं घेऊन आम्ही तसंच थंडीमध्ये पडायलो आम्ही धरून. आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तर
तर तुम्हाला निवडणूकच्या अगोदर काय म्हणलं असतील ना की आम्ही करून देऊ?
निवडणुकीच्या अगोदर करून देतो करून देतो म्हणजे निवडणूक झाली की आमच्याकडे एक नेता येऊन बघायला देखील तयार नाही झाला. एवढं आमचे हे झाले.
किती वर्षापासून राहतात आई
आता आम्हाला आजचा दहावा दिवस आहे.
नाही, इथं राहायला तुम्ही घर
आम्हाला राहायला आता आमची पिढान पिढी गेलेली आहे इथं, सगळेच रहिवासी सासू सासऱ्यापासून राहिलेले आहेत.
ते घरासोबत रस्ताही गेला, मीटर
मग
सगळेच गेले, सर्वच गेले हो, मीटर ना मीटर
सगळेच गेले आमचे रस्ता, मीटर, संडास, बाथरूम, सगळंच नळ पाईप, सगळंच रोड, सगळं काहीच आमच्या घर बेउद्ध्वस्त झालेत आमचे घर.
सगळं सगळं आमचा हेड घाला.
आम्ही रस्त्यावर येऊन राहिलो, एखाद्या भिकाऱ्यावानी राहिलो आम्ही आज. आम्हाला घर असून नसल्यावानी झालेत असे, एवढी आमचं हे झालं या.
आता आता काय म्हणताय की सगळं ब- त्याला लाकडं बांधलेलं दिसायला, एक मुलगी तिथं दिव्यांग आहे, तिथं वारलं म्हणत होते.
चार चार रोज आंघोळ आंघोळ नाही, पाणी नाही.
हो, आता एका मुलीचा आज ते ती बहीणच आहे तेव्हा का तिची बघा की तिला अचानकच ह्या घराला त्या दिवशी अचानकच झालं.
ते तो का बसली
ऐन संक्रांतच्या दिवशी आम्ही सण असून सण केलो नाही, आम्ही इथं केलो संक्रांत. आज हिंग त्या मुलीचा बेधव मृत्यू झाला त्या ह्याच्यानं, हैबत खाल्ली तिनं अशी.
घर कुठं तिथंच होतं का इथं?
अहो, बाजूलाच आमच्या घराला घरच लागून येतं, अचानकच त्या मुलीचा मृत्यू झाला इंग. तिनं अशी हैबत खाली, अपंग होती, तिला पळाय आलं नाही की काहीच असं सुधारलंच नाही तिला, एवढं हे
अपंग होती ती.
अजून कोणी दवाखान्यात आहे असं वाईट माहिती
झालं. हो, एका बाईला आमच्या अटॅक आला ह्या ह्याच्यानं, तिलाही दवाखान्यात ऍडमिट केलं आम्ही नेऊन.
ते बाथरूमला आलती बाहेर, बाथरूमला बाहेर येऊन तिनं अचानकच ते पडताना बघितलं आणि मग एकदमच तिनं चक्कर येऊन पडली खाली आणि चिरकवून तिथंच तिचा मृत्यू झाला.
नाही, हे पहिल्यांदा असं बघितलं तुम्ही
हा, पहिल्यांदाच बघितलं तिनं.
तर हे कंतानी आपण कुठं अं, म्हणले होते का की काय काय होईल आम्हाला, का सेफ्टी वगैरे वाल काय करून द्या आम्हाला?
नाही, आम्ही थांबा थांबा म्हणून हे पडण्याच्या अगोदर आम्ही एकदा दोनदा सांगितलं, त्यांनी म्हणले हो म्हणले थांबितो म्हणले. मग त्यानं आम्ही बाहेर आले की लगेच काम चालू केलं.
हे काय काही दिवसात झालं का काम?
दिवसा झालं, दिवसा दोन ला, हो दोन तीन ला झालेलं आहे.
अ- अ- अजून असं दिसतो ताई तिथं की अनेक घरं तिथं पडतील किंवा असं तुम्हाला अजून माती थोडं थोडं.
हा, आणखीन पडते. हा, ढसळायली ना माती, आणखीन ते घर पडायची शक्यता आहे.
आणि ताई, निवडणूक होतं सगळं त्याच्यात बिझी होते, मोठमोठे नेता इथं येऊन पान खाऊन इथं बोलले, मग त्या निवडणूक संपली, आता निकाल आले, सगळे आले, त्यानंतर कोणी तुम्हाला आश्वासन किंवा तुमच्या बहीण
आले नाहीत, कोणीच आले नाहीत. एकदा येऊन गेलेत, फक्त बघून गेले, त्याच्यावर कोणीच आलं नाही.
अजून काय तुम्हाला न्याय मिळाला?
आम्हा मला एवढं आहे की माझी बहीण गेली, त्यांनी भरपाई करून द्यावा आणि माझी बहीण काय डबल वापस येणार नाही, काय नाही. आता यांनी माझ्या बहिणीसाठी काहीतरी यांनी करावं, एवढं आमची इच्छा आहे. एवढं न्याय द्यावा आम्हाला.
अ, अनेक दिवसापासून हा लोक इथं बघत आहे आम्ही की मोठमोठे नेते येऊन चालले, आमदार खासदार हेमंत पाटील अनेक लोक घेऊन गेले, परंतु लोकांची काय मागणी आणि हे प्रकरण काय झालं होतं नेमकं, हे काय प्रकरण आहे, गुत्तेदार कोण आहे?
ही आमची मागणी मागच्या दोन वर्षापासून होती. अ, त्यांना रोडसाठी आम्ही मागणी केली होती, ते रोड अ, त्यांनी काही सांगितलं नाही. पण यांचा ठराव होण्याच्या अगोदर आपण त्यांना सांगितलं होतं की बा आम्हाला वीस फुटाचा ते पंधरा फुटाचा एक रोड द्या, पण त्यांनी ते रोड आम्हाला मान्य केला नाही. बी ओ टी तत्वावर ही जमीन देऊन टाकली. जमीन दिल्यानंतर आम्ही महापालिकेला विचारलं, गुत्तेदाराला विचारलं. महापालिकेकडे गेलं की महापालिका म्हणायची की तुम्ही गुत्तेदाराशी बोला, गुत्तेदाराला बोललं की गुत्तेदार म्हणायचा तुम्ही महापालिकेशी बोला. पण या दोघांच्या एकमेकावर ढकलण्यामुळं आम्हाला जे आज आज नुकसान झालं, हे नुकसान झालं तर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त अ, गिरीश कदम आणि या कंस्ट्रक्शन कंपनीचे केतन नागडा, चाडावार आणि संतू खांबर्डे यांच्यामुळे हे आज जे काही आठ दहा घराचं नुकसान झालं हे सगळं त्यांच्यामुळं झालं आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की आमचे जे आठ दहा घराचं संसार रस्त्यावर आलेत, हे संसार उपयोगी वस्तू ज्या काही आमच्या आर्थिक नुकसान झाले, आमच्या घराचे नुकसान झाले, हे सर्व त्यांनी भरून दिलं पाहिजे.
त्या दिवशी घटना झाली किंवा हे अचानक पडलं त्या दिवसापासून आणि इथं कोणी दिसणं गेलंय का गुत्तेदार वगैरे काय कामच?
कारण हे पडायच्या अगोदर आम्ही इथल्या लोकांना सांगितलं होतं की हे वरून ढसळायले, तुम्ही ते काम बंद करा. पण त्या लोकांनी न ऐकता तिथं खोदकाम सुरूच ठेवलं. ते पूर्ण खोदकाम जमिनीच्या आणि त्यांनी पायल लावल्या त्याच्या खालपर्यंत गेल्यामुळं ते पूर्ण ढसळून खाली गेलं आणि इथून ते सगळे कामगार पळून गेले.
तर सध्या सगळे आमच्या आई बहिणी इथं अ, उघड्यावर आहेत आणि फक्त हे टेंट टाकलेलं आहे, सामान घरात राहिलेलं आहे, घरात जात आहे ना, अशी कशी पद्धत?
आता आमच्याकडं शासनाचं लक्ष नसल्यामुळं आणि निवडणूक आणि त्याच्यानंतर आता चोवीस पंचवीस तारखेचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामुळं सगळे लोक तिकडं आहेत आणि आमच्याकडं कोणी लक्ष द्यायला तयार नाही, गोरगरिबाचे प्रश्न समजून घ्यायला कोणी तयार नाही. त्याच्यामुळं आम्हाला उघड्यावर राहण्याची वेळ आलेली आहे.
पुढं काय राहील भूमिका?
आता आमची भूमिका अशी आहे की बा आम्हाला कोणीतरी शासनानं बघितलं पाहिजे, कारण शासनाला सगळ्यांनाच माहिती आहे, राजकीय नेते येऊन गेले, शासनाचे लोक येऊन गेले, पण आमच्याकडं आता त्याच्यानंतर घटना घडल्यानंतर काय झालं हे कोणी बघायला तयार नाही. आता जर आम्हाला त्यांनी मागण्या नाही मान्य केल्या तर आम्हाला संविधानिकरित्या कुठले तरी आंदोलन, मोर्चा हे आम्हाला करावंच लागणार आहे.